कुही पोलीस ठाण्याअंतर्गत चांपा परिसरात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत जात असल्याचं दिसून येत आहे. आज मध्यरात्री 1:30च्या सुमारास उमरेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग 353 D वर अज्ञात चोरट्यांनी चांपा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अतिश पवार, विद्यमान सरपंच सोनाली अतिश पवार यांच्या मालकीचे डेली नीड्सच्या दुकानांचे शटर तोडून रोख रक्कम चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेची माहिती कुही पोलिसांना दिली असता तात्काळ कुही पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेचा पंचनामा केला. सदर घटनेमुळे चांपा परिसरातील उमरेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग लगतच्या दुकानदारामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सदर घटनेमुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या घटनेचा पुढील तपास कुही पोलीस करीत आहे.